हो मराठा नेते मनोज पाटील यांच्या उपोषणाला आज मोठा विजय मिळाला आहे कारण मनोज चरांगे पाटील यांच्या मागणीवर सरकारने सकारात्मक पवित्रा घेतली राज्य सरकारचं शिष्टमंडळ आज मनोज चरांगे पाटील यांच्या भेटीला गेलं मराठा मंत्रिमंडळ उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील मंत्री शिवेंद्र राजे भोसले व इतर सदस्य या शिष्टमंडळात आहेत या शिष्टमंडळाने सरकारचा तयार केलेला मसुदा मनोज जरांगे पाटील यांना दाखवला यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी सर्व आंदोलकांना माहिती दिली मनोज जरांगे यांची पहिली मागणी ही हैदराबाद गॅजिटेयरनुसार अंमलबजावणी करण्याबाबत होती राज्य सरकारने ही मागणी मान्य केली आहे तसेच सातारा गॅजेटरनुसार अंमलबजावणी पण ते लागू करण्याबाबत छत्रपती घराण्याचे वंशज मंत्री शिवेंद्र राजे भोसले यांनी ग्वाही दिली आहे तसेच मराठा आंदोलकावरील गुन्हे मागे घेण्याबाबतही सरकारने सकारात्मक प्रतिसाद दिला यावेळी एका मुद्द्यावर मनोज जरांगे पाटील आणि सरकारच्या शिष्टमंडळाला करेक्शन सुचवलं आहे सगळ्यात अगोदर राज्य मंत्रिमंडळाचे मराठा उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील आणि सर्व सदस्य यांचे सर्वांचे मनपूर्व कौतुक करतो आणि स्वागत करतो या अंतर्गत येणाऱ्या विषयाचे सचिव सुद्धा प्रत्यक्ष हजर आहेत त्यांचे देखील मनापासून कौतुक आणि आभार सगळ्या अधिकाऱ्यांचे मनापासून कौतुक विषय शांततेने समजून घेण्याची आवश्यकता आहे आपलं म्हणणं होतं ते आपण लेखी स्वरूपात सरकारला निवेदनातून सादर केलं आहे सरकारचं शिष्टमंडळ हे प्रत पुन्हा एकदा तुमच्या हातात जाईल तुम्हाला ते मान्य असेल तर ता तासाभरात सरकार काढणार आहे अशी माहिती मनोज पाटील यांनी सुरुवातीला दिली सगळ्यात अगोदर राज्य मंत्रिमंडळाचे मराठा उपस्थितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील आणि सर्व सदस्य या सर्वांचे मनपूर्वक कौतुक करतो आणि स्वागत करतो या अंतर्गत येणाऱ्या विषयाचे सचिव सुद्धा प्रत्यक्ष हजर आहेत त्यांचे देखील मनापासून कौतुक आणि आभार सगळ्या अधिकाऱ्यांचे मनापासून कौतुक विषय समजून घेण्याची आवश्यकता आहे विषय आपण मागणी केली होती की के हैदराबाद गॅजिटरची तात्काळ अंमलबजावणी करावी त्यावर सरकारने लेखी मागणी मान्य केली आहे अशी महत्वाची माहिती मनोज चरांगे यांनी दिली सरकारकडून काय काय मागण्या मान्य हैदराबाद गॅजेटेअरची अंमलबजावणी सरकार तातडीने सुरू करणार सातारा गॅजेटेअरची अंमलबजावणी लवकरच सुरू करणार अंमलबजावणी लागू करण्यासाठी मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी हमी घेतली सरकारने एक महिन्याचा वेळ मागवला विखे पाटील आणि शिवेंद्रराजे भोसले यांनी हमी दिली मराठा आंदोलकावर सर्व गुन्हे मागे घेणार त्याचाही जी आर काढला जाणार आरक्षणासाठी ज्यांचे बलिदान झाले त्यांच्या वारसांना नोकरीत समाविष्ट